आम्ही या मंदिरावरती आम्ही पण त्याच्या मंदिरामध्ये सभासद होऊन आम्ही सुद्धा सर्वजण इथे इथे अय्यप्पा मंदिरवाले आहेत, तिथं गायकर इथले आहेत, आमचे इथले सर्व सेक्टर पंधरा, सोळा, सतरा, अठरा म्हणजे सर्व भाग अख्खा ऐरोली भाग त्या ठिकाणी या मंदिराचं आणि चांगल्या पद्धतीने जोपासना व्हायला पाहिजे म्हणून मंदिरांच्या सर्व लोकांच्या प्रयत्नातून, लोकांच्या वर्गणीतून या मंदिराला चांगलं स्वरूप देण्यात आलं. त्या ठिकाणी ही मंदिराची वास्तुस्थिती पंच्याण्णव पासूनच हे मंदिर आहे आणि एकवीसशे एकवीस पासूनच त्याचं रजिस्ट्रेशन आहे त्या मंदिराचं. पण प्रत्येक वेळेस त्याच्यावरती कोणी ना कोणी पॉलिटिकली मुवमेंट त्याच्यावरती घेण्यात आला. फक्त हे काय जसं कोणाला इथल्या आमदाराला वाटतंय, आता एका आमदाराला तर आता काही लोक मंत्री झाले, म्हणजे त्याचा उपयोग कसा करून मंदिराला कसा त्रास द्यायचा हा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. खरं पाहिलं तर या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपची महायुती आहे आणि महायुती असताना आज आमचे नेते ते स्वतः हिंदू धर्मासाठी आणि धर्म वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि सगळीकडे त्याचा त्याचा प्रचार प्रसार करत असतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथले जे कोणी आहेत, म्हणजे आज पत्रकार परिषद एवढ्यासाठी घ्यायला लागली की काल गेले सात आठ दिवसापासून आणि गेले महिन्यापासून हे मंदिर तुटलं पाहिजे म्हणून या ठिकाणी मंत्रालयामध्ये मिटिंगी झाल्या, वॉर्ड ऑफिसरला बोलवण्यात आलं, पोलिसांना इंटिमेशन देण्यात आले, आयुक्तावरती दबाव देण्यात आला आणि हे मंदिर तोडाच म्हणून सोळा तारखेला तोडण्याचा घाट यांनी इथं घातलेला आहे. आणि काल काल मंत्रालयात जी मिटिंग झाली त्या मंत्रालयाच्या मिटिंगमध्ये सोळा तारखे आता मला मला शेवटी सांगणारे वॉर्ड ऑफिस मधलीच लोक आहेत, सरकारी नोकर नोकरदार लोक आहेत, काही मंदिर तोडाच म्हणून त्यांनी त्या पद्धतीने मंत्रालयामध्ये मिटिंग होऊन एक प्रेशर टाईप यूज केले केलेला आहे. मला एवढं समजतं की जर आज पंतप्रधान मोदी साहेब फक्त हिंदू या शब्दासाठी सिंदूर म्हणून आज पाकिस्तानवरती अटॅक करतात आणि इकडे हा बीजेपीचा आमदार बीजेपीचा मंत्री बीजेपीचा असून आज हिंदूंचे धर्मस्थळ म्हणजे मंदिरं तोडायला निघाला. माझं म्हणणं की कोणाचं कुठल्या धर्माचं कुठलं धर्मस्थळ तुटलं नाही पाहिजे. शेवटी तिथे प्रत्येक जण आपली सेवाभावी संस्था करतात. इथं या ठिकाणी अक्कलकोट महाराजांच्या साठी लोक येतात, महिला येतात, दररोज दररोज शे दोनशे महिला तिथं त्याचा उपासना पूजापाठ करत असतात. त्या ठिकाणी गणपती मंदिरामध्ये तर दररोज हजारो लोक येत असतात. या ठिकाणी त्या बाजूला अय्यप्पाचं मंदिर आहे कर्नाटक लोकांचं, त्यांचं मंदिर आहे. म्हणजे या ठिकाणी हिंदू धर्म जोपासला पाहिजे. त्या ठिकाणी पंतप्रधान सांगतात, गृहमंत्री सांगतात, मुख्यमंत्री फडणवीस सांगतात, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सांगतात. पण या ठिकाणी हे सर्व देशातील मंदिरांना संरक्षण देतात आणि हा इथला नेता जो बीजेपीचा आहे हा हिंदू देश म्हणून या ठिकाणच्या मंदिरांना तोडण्यासाठी तोडण्यासाठी ऑर्डर देत आहे. हा हिंदू आहे का मुसलमान आहे याची थोडी शंका आहे, डीएनए बघायला लागेल. ते आम्ही का बोलतो की आम्ही कधी कोणाच्या विरोधात जाऊन बोलत. हा ठीक आहे, तुम्हाला आमच्यावरती वैयक्तिक काय राग काढायचं, वैयक्तिक याच्यावर काढा, वैयक्तिक या गोष्टी त्याला त्याला जे फेस करायचं ते फेस करण्याची आम्ही आम्ही भूमिका आम्ही आम्ही पुढची घेत काम तर आम्ही त्या बाबतीत आम्ही लढाई लढू. कोणाचा छुपावार करण्याचा कोणी प्रयत्न करू नये. आणि मला आम्हाला या गोष्टीचा एक राग असा आलेला आहे की नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त हे स्वतः तिथं स्वतः तिथे आणि त्यांचे सर्व अधिकारी ते नगरपालिकेचं काम करतात तर त्यांची गुलामी करतात हेच मला समजत नाही. म्हणजे ज्या पद्धतीने नवी मुंबईच्या महानगरपालिकेच्या एक नोटीस वरती सर्व हे तोडायला निघालेले आहेत. बोनगुड्यामध्ये एवढं बिल्डिंग बांधले, त्या बिल्डिंगला नोटीस दिलेल्या आहेत, पहिलं ते तोडून दाखवा ना. आयुक्तांना माझं ते ते म्हणणं आहे की ते ते पहिला ते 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 तोडून दाखवा. मग इथे या आमच्या मंदिरामध्ये जे जे मंदिर ज्याला एक पवित्र, जसं आज मुंबईमध्ये आज आपला सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं जातं, तसं या ठिकाणी एक इच्छापूर्ती गणपतीचं एक वेगळं स्थान इथे इथे तयार झालेलं आहे. आणि हे फुकट त्याच्यामध्ये पॉलिटिक्स आणून पॉलिटिक्सच्या माध्यमातून या मंदिराला टार्गेट फक्त काय vijaychougule, आम्ही सर्वजण आता इथं गायकर आहे, आपला दुर्गेश आहे, इकडची सर्व लोक आहेत आमचे, त्या आजूबाजूच्या परिसरातले लोक या मंदिराला येतात, दर्शन देतात म्हणून हे चाललंय. माझं म्हणणं एकच आहे, आम्ही पण सर्व या मंदिराच्या माध्यमातून गेले एकवीस पंचवीस एक वर्ष, पंचवीस तीस वर्ष त्या ठिकाणी मोठे मोठे कार्यक्रम होतात. राम जन्म राम जन्म महोत्सव सर्वात मोठा महोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो, दरवर्षी साजरे केले जातात. तिकडे मोठे कृष्ण जयंती साजरे केले जाते, वेगवेगळे कार्यक्रम इथं, मोठमोठे कार्यक्रम इथं, धार्मिक कार्यक्रम होत जातात येतात आणि इथं साजरा होत असतात. जर चुकून तू हे लोक जर आम्ही स्वतः इथं भोईर साहेब आहे, मी स्वतः बसलेलो आहे इथं, आमचा अनिकेत आहे, ममित आहे, अं सर्व गँग आहे, आमचा राम आशिष आहे, रामाशी जातच आलाय, ही सर्व आमची गँग इथं सर्वजण बसलेले आहेत. म्हणजे ही ही सर्व आम्ही आम्हा आम्ही जे लोक आहेत, आम्हा लोकांनी आम्ही लोक आम्ही आमचे जे पक्षप्रमुख आहेत, उद्धव आपले आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब आमचे, त्यांना आम्ही जाऊन भेटून आम्ही या गोष्टीचं निवेदन सुद्धा देणार आहोत आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही या गोष्टीचं निवेदन देणार आहोत. म्हणजे आम्ही सर्वात महत्वाचं आणि सर्वात मोठं आम्ही या ठिकाणी आता एक रजिस्टर ठेवणार आहे. इथे आमचा मनुष्य असेल, मंदिरात आमच्या इथं सेवा करणारे सेवाभावी चार पाच लोक आहेत, त्यांच्या सर्वांच्या लोकांच्या सह्या घेऊन आम्ही हे संपूर्ण सह्याचं निवेदन मोदींना पाठवणार आहोत, अमित शहाला पाठवणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आम्ही देणार आहोत, आमचे आमचे पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही यांना देणार आहोत. तर हे बघा, हा इथला इथला हा महायुतीचा इथला हा आमदार, हा महायुतीचा इथला मंत्री कशा पद्धतीने फॉरेस्टच्या खांद्यावर बंदूक घेऊन चालून चालवायला बघतोय, कधी दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदूक घेऊन चालवायला बघतोय. मला माहिती आहे, मी तर काय यांच्यासारखी मंदिराच्या नावाखाली जागा हडप करायला तर आम्ही इथं बसलेलो नाहीये. आम्हाला त्या गोष्टीचा आम्हाला स्वयंसूतक नाहीये. आम्हाला या गोष्टीचं फक्त आम्हाला म्हणणं आहे की इथे जे भाविक आहेत ते भाविकांचं येतात, दर्शन घेतात, एक आपलंच मानतात आणि त्याच्यासाठी तुम्ही वक्रदृष्टी करू नका. आणि मला माहिती आहे, जर इथं भविष्य काळामध्ये काही गोष्टी घडल्या, अयोध्यामध्ये कसं झालं तशी परिस्थिती इथं होऊन देऊ नका. आम्ही आम्ही प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही विनंती करतो की उद्या भविष्य काळामध्ये तुम्ही सुद्धा लॉ अँड ऑर्डर काय होणार आहे याची खबरदारी बाळगा. उद्या जर काही परिस्थिती झाली तर इथं रक्तरंजित प्रकार व्हायला नकोय, याची पण तुम्ही काळजी घ्या. वेळ आले तर अंगावर गोळी झेलण्याची सुद्धा vijaychougule आमच्या सर्व सहकाऱ्यांची आम्ही तयारी ठेवलेली आहे. पण एनी कॉस्ट या मंदिराला आम्ही हात लागू देणार नाही, ही आम्ही आम्ही या ठिकाणी आम्ही बंद केलेला आहे. मग याच्यासाठी किती आग्रह आपत करायचं असेल त्या मंत्र्याला या आमदाराला करायचं करू द्या. आणि आजपासून गणपतीची शपथ घेऊन आम्ही सांगतो, या इच्छापूर्तीची शपथ घेऊन सांगतो की तुमचे जे जे काय आहेत अनधिकृतपणे, मग आयुक्तांना सुद्धा आणि त्यांचे जेवढे आयुक्ताचे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा आम्ही पुराव्यासकट देणार आहे. आणि जर ते जर त्यांनी काय केलं नाही तर मग आम्ही सुद्धा आम्हाला पण सुद्धा कोर्टाचे मार्ग मोकळे आहेत आणि त्याच्या सुद्धा आम्ही घाबरणार नाही. त्या म्हणजे या ही परिस्थिती यांनी आणून देऊ नये एवढे आमचे आमची सर्वांना आमची विनंती आहे. आणि त्यासाठी जर आम्ही पत्रकार परिषद बोलवले, गेले सात आठ दिवसापासून इथं मला वाटतं आपण पाकिस्तानवरती आपण अटॅक करत होतो, तसं सकाळी सकाळी मला वाटतं सहा वाजता सर्व पोलीस बंदोबस्त घेऊन शौचालय तोड, दुसरं काय तोड, जे असेल ते तोडा, जे ते जे अनलिगली असेल, जे अनधिकृत असेल ते तोडायला आम्ही कोणाचं आम्ही करत नाही. पण ही भावना एवढ्या त्याची जोपासना करा. एवढ्या दिवसापासून हे मंदिर आहे आणि चांगलं मंदिराला स्वरूप आलंय, चांगलं रूप आलंय आणि एक सिद्धिविनायक सारखं त्याचा इथं पावित्र्य जपलं जात आहे. म्हणून माझी म्हणून आज आम्ही इथं पत्रकार परिषद घेतली आहे. उद्या वेळ आली तर आम्ही सर्व शिवसेना महायुती, उद्या आम्ही बीजेपीच्या लोकांना सुद्धा संपर्क साधणार आहे. आर एस एसचे सुद्धा इथं वर्ग होत आहे, आर एस एसच्या लोकांना सुद्धा आम्ही संपर्क साधणार आहोत. आणि या या दृष्टिकोनातून आम्ही सर्व पण महत्वाचं आम्ही या सर्व सह्यांचं, हजारो सह्यांचं निवेदन, हजारो सह्यांचं त्या गोष्टी आम्ही मोदी साहेबांना आम्ही फॅक्स करणार आहोत, पंतप्रधान मोदींना करणार आहोत, गृहमंत्री अमित अमित भाई शहांना करणार आहोत, मुख्यमंत्र्यांना करणार आहोत आणि आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांना करणार आहोत. म्हणून आजची मी इथं पत्रकार परिषद मी या ठिकाणी मी आम्ही इथं बोलवलेली आहे. आमच्या दिशा दिशा पुढच्या आम्ही ठरवल्या जातील. आता यांनी सोळा तारखेला मला वाटतं संकष्टी काहीतरी सोळा सोळाला संकष्टी सोळाला आहे आणि सोळा एवढा नीचपणा यांनी घेतला होता की त्याला पण काही कळस असतो की नाही, सोळा तारखेलाच तोडा. म्हणजे कुठल्या अधिकाऱ्याला विचारला, मंत्र्याच्या दालनामध्ये होतो, म्हणजे ते संकष्टी त्याच दिवशी मंदिर तोडायला पाहिजे. ही ही भावना त्यांच्या मनामध्ये होती. एवढा नीचपणाचा कळस गाठला होता. पण इथला गणपती चमत्कारा दाखवतो. शेवटी जो काही चमत्कार दाखवायचा होता, मी मी नवी मुंबई मी मी करत आज नवी मुंबईमध्ये तिथं त्याच दिवशी कालच कालच त्यांनी मंत्रालयात मिटिंग लावली आणि या मंदिराबद्दल अनुद्गार काढले, या मंदिराबद्दल द्वेष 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 त्या मनामध्ये द्वेष ठेवून बोलले गेले आणि त्यांचा जो काही कोण अध्यक्ष बनायचा होता तो अध्यक्ष परमेश्वराने त्यांचा बनवला. जे काय ते पण आणि गणपतीच्या माध्यमातून त्यांना हंड्रेड पर्सेंट मिळणार, याच्यामध्ये बोलायची शंका नाही आणि याच्याबद्दल मी काय बोलणं उचित होणार नाही. आणि परत एकदा तुम्ही सर्वजण आलात त्याच्याबद्दल मी तुमचं सर्वांचं आभार मानतो या ठिकाणी. पण आम्ही आंदोलन छेडणार या मंदिराला जरी थोडं जरी काय झालं तरी नोटीस त्यांनी नोटीस नोटीस सुद्धा आम्हाला दिलेली नव्हती, काय माहित नाही आम्हाला. नोटीस दिले, कोण कुठं चिपकून नोटीस जातो मंदिराला आणि नोटीस दिली म्हणून त्याचा बुवा चालू केलेला आहे त्यांनी. आणि आता या बाबतीत जे काय पुढचं जे काय करायचंय दोन हात करायची आम्ही तयारी ठेवलेली आहे. मग ती कायद्याची लढाई असो, नाहीतर रस्त्यावर उठून लढाई असो, नाही उद्या जर समजा हजारो पोलीस बंदोबस्त घेऊन जरी इथं आले तरी सुद्धा या ऐरोलीतलं वातावरण खराब करू नये आणि ही मी लॉ अँड ऑर्डर तर पोलिसांना सुद्धा विनंती करेन. आणि मी एवढं यांना हे पण सांगेन की आयुक्त नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा मी सांगतो, तर एका नोटीसवरती या मंदिरात जी लोक जे निस्वार्थीपणे इथे दर्शन घेतात सर्व काही गोष्टी त्यांच्या विधी सर्व विधी इथे या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पूजा करून करत असतात, अशा मंदिराला तुम्ही अनधिकृत करण्याचा प्रयत्न करत आहात. आणि अधिक माझ्या या पालिकेच्या अधिकाऱ्यांना पण विनंती आहे, माझ्या बोनपड्यामध्ये एवढ्या हजारो तुम्ही नोटीस दिलेल्या आहेत, ते तोडून दाखवा, नाहीतर मग आता आम्ही सुद्धा मग पुढच्या गोष्टी करण्यास तयार आहोत. मला माहिती आहे की सर्वजण काचेच्या घरामध्ये राहतात, म्हणून दुसऱ्यांच्या घरामध्ये दगड मारायचं, काचेच्या घरात जाऊन दुसऱ्याच्या घरात दगड मारू नका, एवढीच मी विनंती करतो. आणि काय बोलायचं? बोल बोलायचं, बोल बोल, दोनच मिनिटं बोलतो.
प्रश्न उत्तर घ्या. बाईट.
ठीक आहे, तुम्हाला जे बोलायचं, पत्रकारांना काय विचारायचं असेल? हा? अरे नोटीस कोणाला देणार? नोटीस दिलं म्हणजे काय झालं का? नोटीस तर मग अख्ख्या बोनकोड्याला नोटीस दिलेल्या आहेत, मग तुम्ही काय तो तोडणार का? आम्हाला माहित नाही, पण ते दाखवतात आम्ही नोटीस चिकटवली होती. आणि कुठं चिकटवली ते आमच्याकडे आमच्याकडे दोन हजार एकवीसचं रजिस्ट्रेशन आहे. पंच्याण्णव पासूनच आमचा पंच्याण्णव पासून इथे मंदिराचं पूजा अर्चा चालायची, रिक्षावाले दर्शन करायचे, की शेवटी इथे सेक्टर पंधरा आणि चौदा वसाहत होती आणि या वसाहतीमुळे लोकांचा रिक्षा स्टँड हेच होतं, इथूनच लोक जायचे. तेव्हा छोटं मंदिर रिक्षावाले रिक्षावाल्यांनी बनवलेलं मंदिर होतं, त्याला ही जोशी बिल्डर आहेत त्यांनी त्यांना सहकार्य केलेलं होतं. नंतर मग रीतसर दोन हजार एकवीस ला याचं रजिस्ट्रेशन करून दोन हजार एकवीसचं रजिस्ट्रेशन आहे आणि तेव्हापासून त्याची संपूर्णपणे आणि दोन हजार पाचच्या नंतर मग मंदिर मोठं स्वरूपात बांधलं गेलं, त्याला चांगलं स्वरूप देण्याचा प्रयत्न झाला, दुसरं काही त्याच्यामध्ये झालेलं नाही.
तर यापूर्वी तत्कालीन आयुक्त तुकाराम मुंढे जेव्हा आयुक्त होते, त्यांनी देखील याच इच्छापूर्ती गणेश मंदिरावर तोडक कारवाई केली होती. त्यावेळी ट्रस्ट का आणि आपण का गप्प होतो?
आज असा कुठेही झाला नव्हता. गोपीनाथ तुकाराम मुंडेने सुद्धा थोडं कारवाई केली नव्हती. त्या ठिकाणी मंदिराचा एक कॉलम स्लॅब होतं, स्लॅब थोडं निकृष्ट झाल्यामुळे ते तोडलं गेलं. पावसाचे दिवस होते आणि ते काय तोडणं गरजेचं होतं म्हणून ते आम्ही लोकांनी ठरवून ते तोडलं. तुकाराम मुंडेने कोणी ठरवलं, कुठल्या रेकॉर्ड मध्ये आहे का त्या मंदिरावर नगरपालिकेने कारवाई केलेली दाखवून द्या.
त्या पाठ्यावरती मॅग्नेट
मँग्रोव्हला कोणी हात नाही लावला, उलट आम्ही मँग्रोव्हचं संगोपन करतो, मँग्रोव्हचं संगोपन आम्ही करतो. आमच्यामुळे मँग्रोव्हला तिथे हात नाही लागला, कुठं भरणी नाही झाली. मँग्रोव्हचं संगोपन आम्ही केलं, कोण मँग्रोव्हला हात लावतो? आमच्या स्पोर्ट्स क्लबच्या बाजूला सुद्धा मँग्रोव्हचं संगोपन आम्हीच करतो. नाही तेवढं तिथं बिल्डिंग घेऊन तिथे अजून एक झोपडपट्टी वसली गेली आहे.
या ठिकाणी परवा जी कारवाई झाली, महानगरपालिकेची सार्वजनिक शौचालय सर्वांसाठी असतं, तेव्हा जसं बांधलेलं असतं ते तोडण्यात आलं. खूपच योग्य होतं महानगरपालिका.
महानगरपालिकेला एवढं समजायला पाहिजे. तिथं पण एक टॉयलेट आहे महानगरपालिकेने बांधलेलं मागे, ते पण मँग्रोव्ह टच आहे, मग ते बफर झोन मध्ये येत नाही का? <clears throat> मग तिथलंच टॉयलेट महानगरपालिकेने बांधलेलं टॉयलेट महानगरपालिकाच तोडते. हा मोठा म्हणजे त्याला हास्यास्पद बोलावं काय बोलावं समजायला मार्ग नाही आहे. म्हणजे इथं तुमच्या समोरच दोन उदाहरणं आहेत. म्हणजे नगरपालिका टॉयलेट तोडते, नगरपालिका बांधते आणि नगरपालिका तोडते. नगरपालिकेने बांधलेलं परवानगी दिलेले टॉयलेट. आता इथं पण एक टॉयलेट आहे बाजूलाच, मागच्या मंदिराच्या मागच्या साईडला पण एक टॉयलेट आहे, ते पण मँग्रोव्हला लागूनच आहे, मँग्रोव्हच्या पोलला लागूनच आहे. तिकडचं मँग्रोव्हला लागून असल्यामुळे तो तिकडचं का तोडला म्हणजे ते पण त्याच्यासाठी तर सहा वाजता पोलीस बंदोबस्त, सहाला पोलीस बंदोबस्त. म्हणजे काहीतरी तुम्ही तोडताना काहीतरी बेस तुमचा ठेवा ना, म्हणजे वेगळं नाही वेगळीकडे, वेगळा नाही वेगळीकडे. आणि इथल्या नगरसेवकाची जास्त तक्रार असते. एक नगरसेवक आहे त्याला
तर नवीन ज्याप्रमाणे राजकीय घडामोडी आहेत, त्या राजकीय घडामोडींना पाहता विजय चौगुले कुठेतरी एकाकी पडलेत का?
इथं आम्ही आहे ना, आम्ही विजय चौगुले, इथे विजय चौगुले हा ठाणे मुंबईचा आमचा शिवसेनेचा बाल बाल जो बालेकिल्ला आहे, हा विजय चौगुलेचा बालेकिल्ला आम्ही एकाकी पडलेलो नाही का. आणि आम्ही इथे जिल्हा प्रमुख बसलाय, इथं युवा सेनेचा प्रमुख बसलाय आणि आम्ही आमची ताकद अजून दाखवायची नाही म्हणून ते घाबरायला लागलेत. आता निवडणुका डिक्लेअर झाले ना, आता आता लोक यायला लागले. आज त्रेपन्न नगरसेवक आमच्यामध्ये आलेले, अजून येत आहेत, भरपूर येणार आहेत, म्हणून त्यांची हे झाले. विजय चौगुले विजय चौगुले विजय चौगुले असं कुठला हार मानणारा नाहीये. आणि यावेळेस काय होईल ते तुम्हाला समजून येईल. मी काय बोलायची गरज नाही, मला काय विषयावर जायचं नाही. तो वैयक्तिक विषय, हा विषय आज मंदिराचा विषय आणि मंदिराच्या विषयावर मंदिराच्या विषयावरती उद्या काय कमी जास्त झालं, लॉ अँड ऑर्डरला काय झालं तर सर्व आमदार आणि मंदिर जबाबदार असतील.
काँग्रेसचा एक महत्वाचा विषय असा आहे की विधानसभेच्या निवडणुका पाहता त्यावेळी मात्र नवी मुंबईकरांनी कौल हा महायुतीला दिला होता. मात्र निवडणुकांच्या नंतर ज्या पद्धतीने महायुतीमध्ये राजकारण सुरू झालं, विकास राहिला बाजूला, परंतु एकमेकांचेच कपडे फाडण्याकडे हा संपूर्ण महायुतीचा कल दिसतोय. आणि कशा पद्धतीचा राजकारणाचा एक रंग त्या त्याला संध्याकाळी वेगळं वळण मिळालं आहे.
बघा, इथलं इथला जो काय बोलतात जबरदस्ती बीजेपी मध्ये आलेला हा आमदार, आणि परिस्थिती काय होती मी सांगायची गरज नाही. एक तुतारीतून, एक महाविकास आघाडीतून आणि एक बीजेपीतून उभा. त्यांना महायुतीची सोय सुचत नाहीये, त्यांना वैयक्तिक सोय सुचत आहे. त्यांचा स्वतःचा स्वार्थ कसा मेंटेन व्हायला पाहिजे हे त्यांना समज त्यांना लागतं आणि त्याच्यासाठी ते चाललेले प्रयत्न. मी त्याच्याबद्दल काय बोलायचं, ते वरच्या लेवलला बघून घेतील. आता तर त्यांनी ते काय बोलतात, काय सूर्यावरती थुंकण्यासारखा प्रकार त्यांचा चाललेला आहे. मी बोलायचं काय आवश्यकता नाही. काळ वेळ आल्यानंतर समजेल. आता काय घोडा मैदान लांब नाही, घोडा मैदान जवळ आलेलं आहे.